तर भावानो नमस्कार. काल आलेलो आहे गाडीवर. काल रात्री सहा वाजता गावातून निघालो होतो. अं, बोर्डिंगची गाडी भरलेली अकरा सत्तावीस. तर भावांनो, काल रात्री काष्टीमधून गाडी घेतली होती आणि आता आलेलो आहे विजापूरच्या पुढं भारतच्या पंपावर डिझेल फुल केलेलं आहे आणि आता निघतो इथून. बघा भावांनो, भारतचा पंप आहे. केडगावमध्ये बड घेतलं तर के डी एमचं भावांनो, काय माहिती आता कसली, चला बघू.
भावानो, डिझेल बिझेल टाकून पुढं आल्यानंतर मग एक मेवाजी दिसला, ते घरी चालला होता. त्यानंतर तिथून पुढं आलो हॉस्पिटलचा बोगदा बोगदा बी वारी आता पास केला भावानो. मोठ्याची गाडी काय रप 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 सोडली. आता काय उन्हाचं पुढं आराम करायचा होता, म्हणलं ऊन झालतंय. हे बघा कसं आहे वातावरण. थोडं गेलो, थोडं झोप झोप काढून मग आले नंतर आंघोळ करायला थांबलो होतो. तिथं स्वप्नील भाऊ आपला रील स्टार आणि किरण तोत्रे शेठ कांदा भरून ते दोघं तिथं होते. त्यांना गाठलं जाऊन मी बी आंघोळ बिंघोळ मारून फ्रेश झालो आणि निघायचं होतं होतं मग भावानो.
भावांनो, रात्रीचे वाजले आठ. आठ वाजता आलो कुमार महाराष्ट्र ढाब्याला. बोर्डे पाटलांची गाडी दिली, त्यांच्या स्वाधीन केली. अकरा सत्तावीस ब्रँड आपली आपली महिना आपल्याकडे घेतली. आता करतो आराम, ते जात्यान सकाळी खाली करायला. झोपा झोपा, गुड नाईट आता. नमस्कार भावांनो, रात्री बोर्डे पाटलाला गाडी दिलेली, तुम्हाला विषय तर माहितीच आहे. शिरेच्या ऑफिसून सकाळी चिठ्ठी घेतली आणि चिठ्ठी घेऊन पहिलं तिथून आलो. तिथं काय जेवण बिवण बरोबर नाही, आंघोळीची सोय नाही. आंघोळ मारली भावांनो, गाडीत एक बादली पाणी टाकलं. चिठ्ठी घेऊन रामदेवला आलेलो इथं. इथं हौदावर आंघोळ मारली. गाडी एक बकेट टाकल्याच्या नंतर म्हणलं आता जेवण बिवण मारावं, फ्रेश मूडमध्ये निघतो. महिना बघा आपली. निघायचे भावांना आता जेवण करून बी टी सीला. भावांना, आलो बी टी सीला. एक तास झाला आराम करीत होतो. बाळासाहेब येवकात्याची गाडी भरली या. चला आता ते चिया पिऊन वाट लावतो त्यांना. हे बघा, पॅक केलेली गाडी मागून. बी टी सी कंपनी भावांनो. आपली मायना इथं उभा आहे.
बाळू पाटलाचा चहा ते पेलो. त्यांना युटर्न करायला परत पुलाव जावं लागतंय चित्रदुर्गाच्या. चार नंबर रोडवर वरती जाऊन युटर्न करून मग जाणार आहे. त्यांना जायचंय तेरा नंबर. मग पुढं काय कटत नव्हता, म्हणलं आता माघारी जाऊन युटर्न करून जावा. मग त्यांनी घेतली चहा ते पाजलं आणि रिवर्स करून चालले बघा आता. पाटील वळून आपलं बसायचं आराम करीत. आज तर काय भरून गॅरंटी नाही आपली.
भावांनो, आज एकोणीस तारीख आहे. एकोणीस तारीख, अठरा तारखेला काल दुपारी चालतो. आज दुपारी अं, भरायला आत घेतली गाडी, भरलेली मार्केटसाठी. शेवटची टप्पी राहिली मित्रांनो. निघतो एक अर्ध्या तासात इथून आता. भावांनो, काल अं, चार वाजता चित्रदुर्गातून भरून निघाल्याच्या नंतर रात्री अकरा वाजता एम के हुबळीला येऊन झोपलो होतो. परत आलो सकाळी सहा वाजता उठून, तिथून डिझेल बिझेल टाकलं नेपाळी पंपात. आता आलेलो आहे जय हिंद कोल्हापूर. जय हिंद ढाब्याला नाश्ता करतो आणि पुढं जाऊन किनीच्या टोल नाक्याच्या पुढं आंघोळ बिंघोळ मारायचं नियोजन आहे भावांनो आता.
मग भावानं डायरेक्ट नाश्ता आलो शिरवळला, कारण बावनी आहे त्यांनी नियोजन केलं तर मला डायरेक्ट ऑफर होती या जेवायला, जेवण करायला इथंच. डायरेक्ट शिरवळ घातलं भावांनो मग नॉनस्टॉप. आता इथंच आंघोळ पांघोळ मारणार आहे मग जेवण केल्यानंतर.
भावांनो, कॅपेराजला आलो, आंघोळ बिंघोळ मारली, नंतर जेवण केलं मागाशी. ह्या महिना बघा आपल्या पलीकडे उभा आहे इथं. चाललो आता कॅपेराजवरनं. पलीकडे काय हौद नव्हता, त्याच्यामुळं इकडे येऊन आंघोळ मारली.
भावानं मग नियोजन काय लावलं, जेवण बिवण केल्याच्या नंतर डायरेक्ट आलो अकरा साडे अकरा वाजता निघालो शिरवळवरनं. आता मला जायचं मार्केटला भावानं. माने पाटील हे बघा, सुभाषराव शिरशिवपूरला यांच्याकडून शूटिंग घेतल्या. सुभाषराव बी चालले आता लाकडं खाली करायला टिंबर मार्केटला.
भावांनो, आलो रात्री तीन वाजता मार्केटला. गाडी लावली पहिल्या डिलिव्हरीला खाली करायला. आता चाललोय येवल्याचा चहा प्यायला. येवले अमृततुल्यचा चहा पितो. तर असा झाला माझा गावाकडून आल्याच्या नंतर पहिल्या ट्रिपचा ब्लॉग. तर भावांनो, गाडी झालेली खाली आणि खाली करून बसलोय आराम करीत. दाजीबा आलेत आमचे, आताच गप्पा मारीत बसलोय. आता रात्रीचे वाजलेत आठ. अजून एक तास दोन तासाने नो एंट्री सुटली, ट्रॅफिक कमी झालं की जायचंय भावांनो भरायला पिरंगुटला, कोको कोला भरायला. तर भेटू आता पुढच्या ब्लॉकमध्ये. पाहुणे आहेत आमचं दाजीबा नागेश कामगर. जायचंय महिनाला घेऊन पिरंगुटला.